जय श्रीमन नारायण. खालील दिलेले भाष्य हे श्री रामानुजदास श्रीमान Gattu Venugopalaswamy यांनी इंग्रजीत केलेला श्रीमद भगवद्गीतेचा Marathi भावार्थ आहे. अध्याय 11, विश्वरूप संदर्शन योग, श्लोक 33वा.
तस्मात्त्वम् उत्तिष्ठ यशो लभस्व जित्वा शत्रून् भुङ्क्ष्व राज्यं समृद्धं मयैव ये ते निहताः पूर्वमेव निमित्तमात्रं भव सव्यसाचिन्. ॐ.
Gita आचार्य श्रीकृष्ण परमात्मा अर्जुनासह आपल्या सर्वांना विश्वरूप संदर्शन योग शिकवत आहेत. परमात्मा म्हणतात, अर्जुना, तू या शत्रूंशी लढ, वैभव मिळव, या सर्व शत्रूंना ठार कर आणि एक परिपूर्ण राज्य अनुभव. अर्जुना, हे सर्व राजे मरण्यायोग्य असल्याने मी आतापर्यंत एकट्या माझ्या इच्छेने या सर्वांचा वध केला आहे आणि तू फक्त एक माध्यम आहेस. तू एखाद्या माध्यमाप्रमाणे काम केले तर ते पुरेसे आहे. अशा प्रकारे श्रीकृष्ण परमात्मा अर्जुनाला युद्धासाठी प्रोत्साहन देत आहेत. श्रीकृष्ण परमात्म्यांनी अर्जुनातील शंका ओळखली. ती शंका काय आहे? हे श्रीकृष्णा, तुम्ही म्हणालात की मी त्या सर्वांना आधीच मारले आहे. जर माझ्या प्रयत्नांशिवाय ते सर्व तुमच्याद्वारे आधीच नष्ट झाले आहेत तर तुम्ही मला पुन्हा युद्ध करण्यास का सांगत आहात? श्रीकृष्ण परमात्म्यांनी अर्जुनाच्या मनातली ही शंका ओळखली आणि म्हणाले, अर्जुना, मला तू खूप आवडतोस, कारण तू माझा भक्त आहेस. मला तुला यश, समृद्धी, कीर्ती आणि राज्य द्यायचे आहे, म्हणून मी तुला प्रोत्साहन देत आहे. श्रीकृष्ण परमात्म्यांची ही शिकवण लक्षात घेऊन आपले कर्तव्य योग्य रीतीने पार पाडणे महत्त्वाचे आहे.
या श्रीकृष्ण परमात्म्यांच्या सूचना समजून घेणे आणि आपण आपली कर्तव्ये योग्य रीतीने पार पाडली तर श्रीकृष्ण परमात्मा आपल्याला सर्व वैभव, प्रतिष्ठा, विजय आणि संपत्ती प्राप्त करून देतील असा विश्वास निर्माण करण्याचा प्रयत्न करूया. आपण श्रीकृष्ण परमात्म्यांचे शब्द जसेच्या तसे श्लोकाच्या रूपात पुन्हा सांगण्याचा प्रयत्न करूया.
तस्मात्त्वमुत्तिष्ठ यशो लभस्व जित्वा शत्रून् भुङ्क्ष्व राज्यं समृद्धं मयैव एते निहताः पूर्वमेव निमित्तमात्रं भव सव्यसाचिन्.
श्रीमद भगवद्गीतेचे संपूर्ण सार श्रीकृष्ण परमात्म्यांनी अध्याय 18 श्लोक 65 ते 70 मध्ये 8 गोष्टी करण्यासाठी दिले आहेत. श्रीकृष्ण म्हणतात, जे या 8 गोष्टींचे पालन करतात ते मला आवडतात. मी त्या भक्तांचे सर्व प्रकारे रक्षण करीन. श्रीकृष्ण परमात्म्यांनी सांगितलेली सर्व भगवद्गीता ऐकल्यानंतर अर्जुन म्हणतो, करिष्ये वचनम तव. अर्थात श्रीकृष्णा, तुम्ही सांगताल तसेच मी करीन. म्हणूनच श्रीकृष्णांनी अर्जुनाला सर्व प्रकारचे यश आणि विजय बहाल केले आहेत. परमात्माला आपले वचन देऊया की आपण या 8 क्रिया पाळू. परमात्माला हा शब्द देण्यापेक्षा मोठी कोणतीही पूजा, तप, यज्ञ नाही. ह्या 8 क्रियांचा तुम्ही सर्वांनी मनाने विचार करा असे मी म्हणेन. अशा प्रकारे आपण श्रीकृष्ण परमात्म्याला आपले वचन देत आहोत. आपण सर्वांनी श्रीकृष्णाच्या चेहऱ्याचा आनंद आणि सुख अनुभवूया. जय श्रीमन नारायणा. ह्या 8 क्रिया खालीलप्रमाणे आहेत. हे श्रीमन नारायणा, तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी नेहमी तुमच्यावर चिंतन आणि विचार करीन. हे श्रीमन नारायणा, तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी सदैव तुमचा भक्त असेन. हे श्रीमन नारायणा, माझी सर्व कृती तुमची सेवा आणि तुमच्या समाधानासाठी करीन. हे श्रीमन नारायणा, तुम्ही अनुसरण करायला सांगितल्याप्रमाणे मला खूप विश्वास आहे की मी तुमचा आहे आणि मी नेहमी हात जोडून तुम्हाला नमस्कार करीन आणि तुमची पूजा करीन. हे श्रीमन नारायणा, मला तुमचे शब्द आठवले, मामेकम शरणम व्रज, जे तुम्ही एकट्याला शरण जायला सांगितले आहे. श्रीमन नारायणा, मी एकटाच तुम्हाला शरण जातो.
हे श्रीमन नारायणा, मला तुमचे मा शुचाह शब्द आठवले की तुम्ही आम्हाला दुःख न करण्याचे आश्वासन देत आहात. मी यापुढे शोक करणार नाही. हे श्रीमन नारायणा, तुम्ही आमच्यासाठी श्रीमद भगवद्गीता देऊन आम्हा सर्वांवर कृपा केली आहे आणि आशीर्वाद दिला आहे. मी दररोज किमान एक श्लोक वाचण्याचे किंवा ऐकण्याचे वचन देतो. हे श्रीमन नारायणा, तुम्ही Gita सर्व मानवजातीपर्यंत पोहोचवलीस. मी गीतेतील तुमचे दैवी वचन त्या भक्तांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन जे गीतेला अपरिचित आहेत. हे श्रीमन नारायणा, तुम्ही सांगताल तसेच मी करेन. तुमच्या इच्छेप्रमाणे वागेन आणि तुमच्यासाठीच काम करीन. श्रीमन नारायणाला आपण वचन देऊयात की दररोज त्यांनी सांगितल्याप्रमाणे आपण आचरण करू. हीच एक महान पूजा आहे. श्रीमन नारायणा, करिष्ये वचनम तव. श्रीमन नारायणा, मी तुमच्या सूचनेनुसार वागेन.
तस्मात्त्वम् उत्तिष्ठ यशो लभस्व जित्वा शत्रून् भुङ्क्ष्व राज्यं समृद्धं मयैव एते निहताः पूर्वमेव निमित्तमात्रं भव सव्यसाचिन्. ॐ तस्मात्त्वमुत्तिष्ठ यशो लभस्व जित्वा शत्रून् भुङ्क्ष्व राज्यं समृद्धं मयैव एते निहताः पूर्वमेव निमित्तमात्रं भव सव्यसाचिन्.